नमस्कार मंडळी, तर मित्रांनो केंद्र सरकारने तसेच महाराष्ट्र सरकारने इथे महत्त्वाची योजना सुरू. मित्रांनो तुम्ही पण शेतकरी असाल आणि तुम्हाला विदेश दौऱ्यावर अभ्यासासाठी जायचं आहे पण पुरेसा पैसा नाही, तर महाराष्ट्र सरकार तुम्हाला इथे मदत करणार आहे. मित्रांनो तुम्हाला तुमचं स्वप्न पण इथे पूर्ण करण्याची संधी भेटत आहे. म्हणजेच तुम्हाला जर विदेशामध्ये फिरून यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला इथे महाराष्ट्र सरकार 1 लाख रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे देणार आहे. तर ते कशा प्रकारे त्याचबद्दलची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर नेमकं शेतकऱ्यांना विदेशात फिरण्यासाठी ही महत्त्वाची योजना काय आहे, या योजनेअंतर्गत अभ्यास काय भेटणार आहे, कशा प्रकारे लाभ भेटू शकतो याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुमचे मित्रमैत्रिणी शेतकरी असेल, तुमचे ओळखीचे मित्रमैत्रिणी शेतकरी असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण या योजनेअंतर्गत फायदा होईल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो 50 शेतकऱ्यांसाठी विदेशात अभ्यास दौऱ्यासाठी महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने तसेच कृषी विभागामार्फत इथे सुरू करण्यात आलेली आहे. तर याबद्दलची जी काही संपूर्ण माहिती, ऑफिशियल माहिती आहे ती आपल्या लोकमतच्या पेपरमध्ये पण आली होती, तिथून बघू शकता. 24 जानेवारीचा ऑफिशियल पेपर आहे. तर शेतकरी दाता येता का बंगुने, तर अशा प्रकारे संपूर्ण टायटल इथे दिलेलं आहे. कृषी विभागामार्फत यंदा 50 शेतकऱ्यांसाठी विदेशात अभ्यास दौरा इथे देण्यात येणार आहे. तर विदेश दौऱ्यासाठी 1 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला तुमच्या जवळच्या कृषी विभागामध्ये जाऊन या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज तुम्हाला ते करायचा आहे. तर कृषी विभागाच्या योजनेतून विदेशात अभ्यास दौऱ्यावर जाण्यासाठी इच्छुक असलेल्या शेतकऱ्यांनी 1 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करणे बंधनकारक आहे. तर तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे आवश्यक त्या कागदपत्रांसह शेतकऱ्यांना अर्ज इथे करायचा आहे. तर इथे तुम्हाला तुमचा जो काही तालुका कृषी विभाग असेल, अधिकारी असेल, तिथे जाऊन तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज इथे करायचा आहे. तर मित्रांनो ही योजना कशा प्रकारे आहे, तर मित्रांनो या योजनेअंतर्गत तुम्हाला विदेशामध्ये शेती कशा प्रकारे केली जाते, शेतीचा संपूर्ण अभ्यास तुम्हाला विदेशामध्ये जाऊन इथे शिकवला जातो. तर या ट्रिप अंतर्गत तुम्ही खूप काही या योजनेअंतर्गत, या प्रवासाअंतर्गत शिकू शकता. कशा प्रकारे तुम्ही तुमची आधुनिक शेती करू शकता, अशा प्रकारची संपूर्ण माहिती या योजनेअंतर्गत, या प्रवासांतर्गत तुम्ही ते शिकणार आहात. यामध्ये तुम्हाला दुसऱ्या देशामध्ये जाण्याची संधी पण भेटेल, तसेच तुमचं जे काही स्वप्न असेल दुसऱ्या देशामध्ये जाण्याचं ते पण तुम्ही या योजनेअंतर्गत पूर्ण करू शकता. विदेशातील शेती तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना मिळावी यासाठी आता दरवर्षी शेतकऱ्यांना विदेशात अभ्यास दौऱ्यावर पाठविण्याचा निर्णय कृषी विभागाने इथे घेतलेला आहे. तर नक्की तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करून योजनेचा लाभ इथे मिळवायचा आहे. या अंतर्गत यावर्षी आता 50 शेतकऱ्यांना विदेशात अभ्यास दौऱ्यावर पाठविण्यात येणार आहे. कमीत कमी या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही 12वी शिकणे असणे आवश्यक आहे. इथे पाहू शकता कमीत कमी 12वी पास असलेल्या शेतकऱ्यांना अभ्यास दौऱ्यासाठी पात्र ठरवण्यात आले आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी तातडीने पासपोर्ट काढून घ्यावा आणि कृषी विभागाकडे अर्ज करावा. जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे तुमचं पासपोर्ट असणे आवश्यक आहे.
विदेशातील शेतीचे तंत्रज्ञान आपल्या शेतकऱ्यांनी अवगत करून शेती व्यवसायात साधारण सुधारणा करावी यासाठी राज्य सरकारने प्रथमच शेतकऱ्यांसाठी विदेश दौऱ्यांची योजना आणली आहे. दौऱ्यासाठी प्रति शेतकरी 1 लाख रुपयापर्यंत अनुदान कृषी विभागामार्फत इथे दिले जाणार आहे. दरवर्षी राज्यातील सुमारे 40 ते 50 शेतकऱ्यांनी अभ्यास दौऱ्यासाठी निवड केली जाणार असल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक प्रकाश देशमुख यांनी इथे दिली. ते म्हणाले की पासपोर्ट धारक आणि किमान 12वी उत्तीर्ण शेतकरी या योजनेसाठी पात्र असू शकतात. या योजनेचा अर्ज करण्याची पात्रता पाहायला गेलं तर कमीत कमी तुमचं शिक्षण हे 12वी असलं पाहिजे, तसेच तुमच्याकडे पासपोर्ट असलं पाहिजे. लक्षात घ्या मित्रांनो, जर तुमच्याकडे अजूनही पासपोर्ट नसेल तर नक्की तुम्ही अगदी 15 दिवसात तर 1 महिन्यामध्ये तुमचं ऑनलाईन पद्धतीने घरी बसून तुमचं पासपोर्ट हे मिळू शकता. तर ते कशा प्रकारे त्याबद्दलचा A to Z detail video आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. नक्की आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ पहा. ऑनलाईन पद्धतीने अगदी 1500 रुपयामध्ये घरी बसून तुम्ही एका महिन्यात ते 15 दिवसामध्ये तुमचं ऑनलाईन पद्धतीने पासपोर्ट हे मिळू शकता आणि प्रोसेस ही खूप सोपी आहे, काही अडचण नाही आहे. A to Z माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आपले जे काही शेतकरी बांधव असेल ते नक्की घरी बसून त्यांचं स्वतःचं पासपोर्ट हे काढू शकता. अजूनही काढलं नसेल तर नक्की ऑनलाईन पद्धतीने पासपोर्ट हे फक्त 1500 रुपयामध्ये काढून घ्या. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची योजना खास शेतकरी बांधवांसाठी ते सुरू केलेली आहे. तर या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, अनुदान कशा प्रकारे मिळवायचं आहे, तर विदेश दौऱ्याच्या एकूण खर्चाच्या 50% रक्कम म्हणजे जास्तीत जास्त 1 लाख रुपये शेतकऱ्यांना अनुदान इथे दिलं जाणार आहे. महाडीबीटी संकेतस्थळावर शेतकऱ्यांनी विदेश प्रवास खर्चाचा तपशील सादर केल्यानंतर त्यांच्या अनुदानाची रक्कम इथे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केली जाणार आहे. तर अर्ज करण्याची प्रोसेस काय आहे, तर सरळ तुम्हाला फार्मर महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. त्या अगोदर मी तुम्हाला या योजनेच्या अटी शर्ती काय आहेत ते सांगतो. अर्जदार शेतकऱ्याचा स्वतःचा पासवर्ड असावा. मी तुम्हाला जसं की सुरुवातीला सांगितलं तसं स्वतःचं नाव हे सातबारा असला पाहिजे. अर्जदार शेतकरी 25 ते 60 वयोगटातील असला पाहिजे. शारीरिकदृष्ट्या सक्षम तसेच डॉक्टराचे प्रमाणपत्र म्हणजे कोणताही आजार तुम्हाला नसेल याबद्दलचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. शेतकरी खाजगी अथवा सरकारी नोकरीतून नसावा. असे संपूर्ण शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर अर्ज करण्याची प्रोसेस काय, तर सर्व तुम्हाला फार्मर DBT MahaDBT जी काय असणार आहे तिथे यायचं. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन लॉग इन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर इथे जर तुम्ही नवीन युजर असाल तर सर्वात अगोदर तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. रजिस्ट्रेशनची प्रोसेस खूप सोपी आहे. तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर इथे तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं अकाउंट लॉग इन करायचं, युजर ID किंवा आधार नंबरनं. अशा प्रकारे तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन झाल्यानंतर इथून तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वाची योजना होती. नक्की शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची योजना आवडेल. नक्की शेतकऱ्यांना त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक विदेशी प्रवास या योजनेअंतर्गत भेटणार आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्ही भरपूर काही विदेशाचा जे काही तंत्रज्ञान असेल त्याची संपूर्ण माहिती या योजनेअंतर्गत मिळू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.